नमस्कार, कशा आहात सगळे? तर टॉपिक अगदी महत्वाचा आहे, अर्निंग बद्दल आहे. तर प्रत्येकालाच महत्वाचं असणार आहे. तुमचं channel monetize असू दे किंवा नसू द्यात, प्रत्येकासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगाचा ठरणार आहे. कारण का monetize झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कुठेतरी earning शून्यात आहे. आता माझ्या खूप मैत्रिणींचे व्हिडिओज viral गेले, जवळजवळ लाखांमध्ये व्ह्यूज आल्या, पण ज्या प्रकारे earning त्यांनी बघितली त्यांच्या चॅनलवर, त्यातून त्यांना असंच वाटलं की ही जी earning आहे ना ती अगदी शून्यामध्ये जमा आहे. कारण का याच्या समोर जर आम्ही केलेली मेहनत बघितली तर आम्ही केलेली मेहनत ही खूप जास्त आहे. आम्ही इन्व्हेस्ट केलेला दिलेला आमचा वेळ खूप महत्वाचा होता तो, आणि त्या महत्वाच्या वेळापुढे आमच्या त्या मेहनतीच्या पुढे ही जी झालेली इन्कम आहे ती अगदीच शून्यामध्ये असल्यासारखी आहे. आणि म्हणूनच म्हटलं की का म्हणून हे असं होतं, तर हे सगळं सांगूयात आज आपण या व्हिडिओतून. तर हा व्हिडिओ कुणासाठी महत्वाचा आहे असं जर तुम्ही विचारलं मला, तर हा व्हिडिओ महत्वाचा आहे नॉन monetize चॅनलसाठीही आणि monetize चॅनलसाठीही. खूप monetize channel आता झालेले आहेत, त्या पण माझ्या मैत्रिणींना खूप प्रश्न आहेत, तर त्यांच्याही प्रश्नांची आज उत्तरं मिळून जातील. आणि ज्यांचा channel monetize नाही आहे त्यांना कशा प्रकारे इथे काम करायचं जेणेकरून तुमची earning छान होईल, ह्या गोष्टी तुम्हाला समजणार आहेत. कन्सेप्ट क्लिअर केल्या की सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतात, हे पहिल्यापासूनच मी तुम्हाला सांगत आलेले आहे. तर नमस्कार, मी रीना, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पहिल्याच पॉइंटकडे आपण वळूयात. तर सर्वात महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे तुमचा नीच सिलेक्शन, तुमची कॅटेगरी सिलेक्शन. सुरुवातीला हे तुम्हाला कुणीही सांगत नाही आणि channel monetize होतो आपला, म्हणजे एवढी मेहनत असते, एवढे व्हिडिओज आपण बनवून इथे येतो आणि नंतर earning घेतो, त्यावेळेस कळतं की हेच पहिली जी स्टेप होती ती चुकीची होती. मग अशा वेळी जर आपल्याला राईट गायडन्स नाही मिळालं ना तर सगळ्याच गोष्टी चुकत चुकत जातात आणि मग पुढे जाऊन पश्चाताप होण्यापेक्षा आत्ताच हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे क्लॅरिटी येईल. तर नीश सिलेक्शन खूप महत्वाचं असतं. युट्यूबने अगोदर सांगितलेलं आहे की कॅटेगरी सिलेक्ट करताना तुम्ही खूप व्यवस्थित सिलेक्ट करा. काही कॅटेगरीजला इथे खूप छान earning आहे. earning का छान आहे तर त्या कॅटेगरीमध्ये रिसर्च करावा लागतो, काही गोष्टी शिकाव्या लागतात आणि मग समोरच्याला सांगाव्या लागतात. त्या खूप महत्वाच्या गोष्टी असतात. आपण जर चुकलो, म्हणजे आम्ही सांगणारे जर चुकलो तर समोरच्या सगळ्याच लोकांना त्याचा हे होतो, तोटा होतो, ते सगळेच लोक चुकत असतात. म्हणून आम्ही ते सांगतो ना तर आम्हाला खूप जास्त अभ्यास करून इथे यावं लागतं. तर अशा काही कॅटेगरीज आहेत ज्यांना जास्त earning आहे, म्हणजे टेकची कॅटेगरी आली, त्याच्यामध्ये एक एक्झाम्पल देते, फायनान्सची कॅटेगरी. फायनान्सच्या कॅटेगरीला तर खूप जास्त प्रमाणामध्ये फायनान्सच्या channel ला खूप जास्त प्रमाणामध्ये अर्निंग होत असते. तर नीच सिलेक्शन करताना आपण चुकतो आणि नंतर म्हणतो युट्यूब आपल्याला पैसे देत नाही. तर युट्यूब काहीच करत नाही. युट्यूबकडे अर्निंग आपल्याला अर्न करायचं ना तर युट्यूब रेडी आहे द्यायला. फक्त आपण तुम्हाला सांगू का, अर्निंग ना ही एक कला आहे आणि ही कला शिकायची असेल ना तर मी फायनान्स बॅकग्राऊंड मधून आहे, तर मी तुम्हाला खूप छान ट्रिक्स देऊ शकते इथे. तर त्या एक एक्झाम्पल देते मी तुम्हाला की आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, बरोबर ना? प्रत्येकाने शेअर मार्केट हे नाव तर ऐकलं असेल आणि हेही माहिती असेल की शेअर मार्केटमध्ये आपल्याला पैसे इन्व्हेस्टमेंट करायचे असतात. ते इन्व्हेस्ट केल्यानंतर आपण तिथे ट्रेडिंग करत असतो, पण होणाऱ्या प्रत्येक ट्रेडवर तुमचा वेदर प्रॉफिट होऊ देत किंवा तुम्हाला लॉस होऊ देत, तिथे तुम्हाला एक सर्टन अमाऊंट ब्रोकरेज म्हणून द्यावे लागते. तर ते ब्रोकरेज म्हणून जे अमाऊंट डिडक्ट होते तेव्हा आपल्याला काही वाटत नाही, आपला लॉस होऊ देत किंवा प्रॉफिट होऊ देत. पण इथे युट्यूबने जर आपले 45% किंवा 55% म्हणजे शॉर्ट व्हिडिओमधून जर 55 घेऊन गेले युट्यूब आणि लॉंग व्हिडिओतून 45% घेऊन गेले तर आपल्याला कंप्लेंट असते की युट्यूब आपल्याला खूप कमी पैसे देतो. तर ज्या प्रकारे मोठमोठे जे ॲप, ट्रेडिंग ॲप आहे, शेअरखान झालं किंवा झिरोधा झालं, तर हे जसे त्यांच्या प्लॅटफॉर्मचं मेंटेनन्स काढत असतात त्या ब्रोकरेजमधून, त्याच प्रकारे युट्यूब आपल्या ह्या प्लॅटफॉर्मचा मेंटेनन्स काढून घेत असतं. त्याच प्रकारे काही टॅक्सेस वगैरे असतात, त्या अगोदर सांगितलेलं आहे मी तुम्हाला. आता ह्या गोष्टी जाणून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण का आपल्याला जो अर्निंग मिळते ते आपल्या पैशातून डिडक्ट झाल्यानंतर जो पार्ट आपला राहतो, पोर्शन आपला राहतो, तो आपल्याला मिळतो. पण आपला जो पोर्शन कट होऊन गेलेला आहे तो मनी आपलाच आहे, तो कुठे कुठे जातो, युट्यूब का कट करतं, ह्या गोष्टी जाणून घेणं तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. ठीक आहे. तर मग जर आपल्याला युट्यूब सांगत नाही ना कोणत्या प्रकारे तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करा, आपल्याला फक्त इथे आपला टाइम इन्व्हेस्ट करायचा आहे आणि आपली जी क्रिएटिव्हिटी आहे ती थोडीशी दाखवायची आहे आणि अर्न करायचं आहे. तर LIC मध्ये पण जा तुम्ही, पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात आणि नंतर इन्स्टॉलमेंट भरतो आपण. आता या ठिकाणी आपल्याला पैसे भरायचे नाहीत, पण व्हिडिओ आहे तो एक एक इन्स्टॉलमेंटच्या स्वरूपात इथे जमा करायचा आहे युट्यूबच्या अकाउंटवर आणि एक वर्ष पूर्ण झालं किंवा त्याच्या अगोदर मॉनिटायझेशन मिळणार आणि त्याच्यावर अर्निंग जमा होणार. आता तुम्हाला मी सांगते, LICचं प्रोडक्ट असतं ना, त्याच्यामध्ये डिफरंट प्रोडक्ट्स असतात, बरोबर की नाही? किंवा तुम्ही शेअर खरेदी करता तर डिफरंट टाइप्स ऑफ शेअर्स असतात. म्हणजे ज्यावेळेस त्याचे फंडामेंटल ज्या शेअर्सचे चांगले असतात, ओके, कंपनीची हिस्ट्री वगैरे बघतो, फंडामेंटल्स ज्याचे चांगले असतात, आपण अशाच इन्व्हेस्टमेंट करतो. किंवा LICचा चांगला एखादा प्लान असेल ज्याच्यामध्ये आपल्याला कळतं की ह्यात प्रॉफिट आहे, त्यावेळेस आपण तो प्लान खरेदी करतो. मग आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो त्यावेळेस हा दृष्टिकोन का नसतो की मी कशा प्रकारे एक छान व्हिडिओ बनवू किंवा कोणत्या क्वालिटीचा व्हिडिओ बनवू जेणेकरून आपल्याला अर्निंग चांगली मिळेल. तर हा दृष्टिकोन आता आजपासून तुम्ही चेंज करा. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बनवताना काय बघायचं त्यात की हा व्हिडिओ मी बनवते तर ह्यात मला अर्निंग किती होईल, ठीक आहे, तरच तुम्ही पुढे जाऊन earning घ्यायची आहे तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही सक्सेसफुल व्हा. अदरवाईज मॉनिटायझेशन फक्त मिळवायचं आहे तर तुम्ही करा, काम करा, फक्त मॉनिटायझेशन मिळवा, अर्निंग नाही झाली तरी मग तुम्हाला चालेल असंच म्हणावं लागेल. तर काही गोष्टी मी सांगते तर त्या ऐका आणि व्हिडिओ पूर्ण पहा, तर अजून काही गोष्टी कळतील. ठीक आहे. तर पहिला पॉइंट झाला तुमचं नीच सिलेक्शन आणि ही सगळे एक्झाम्पल्स देऊन मी तुम्हाला उत्तम प्रकारे सांगितलेलं आहे की का महत्वाचं आहे आपल्याला इथे नीच, एका नीचमध्ये काम करून व्हिडिओ कसा बनवायचा हे डोक्यामध्ये ठेवून काम करणं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की तुमचा जो ऑडियन्स आहे तो तुम्ही ना तुमच्या ऑडियन्ससाठी व्हिडिओ बनवता, तो ऑडियन्स कोणत्या कंट्रीमधून तुम्हाला पाहत आहे ते पण मॅटर होत असतं. म्हणजे जर तुमच्या व्हिडिओचं सबटायटल जर इंग्लिशमध्ये आहे, तुम्ही जर व्हिडिओ बनवत असताना तो विचार केला की आता इथे इंग्लिश सबटायटल असेल तर फॉरेन कंट्रीजमध्ये पण माझे व्हिडिओज बघितले जाऊ शकतात आणि तुम्ही जर तसं दिलं असेल तर युट्यूब तुम्हाला तिथेही सजेस्ट करतो आणि मग तुम्हाला जास्त प्रकारे अर्निंग होते. पण तुम्ही जर हा विचार केलेलाच नाहीये आणि तुम्ही जर आपल्या लोकल लँग्वेजमध्ये बनवताय तर तुम्ही विचार करून चालायचं की तुम्हाला लोकल लोकच बघणार आहेत, भलेही ते मग नेपाळमध्ये बघू देत, बांगलादेशमध्ये बघू देत, इंडियामध्ये बघू देत, तुम्हाला अर्निंग कमी होणार आहे. ठीक आहे. तिसरी गोष्ट असते की तुम्ही ज्या प्रकारे व्हिडिओज बनवता त्या कंटेंटची क्वालिटी कशी असते. म्हणजे युट्यूब काय करतं, काही वेळा काही व्हिडिओजवर लिमिटेड ॲड फ्लॅग करतं किंवा येलो डॉलर फ्लॅग करतं. तर असा जो कंटेंट असतो ना, तर युट्यूबला असं वाटतं की ह्या कंटेंटवर ॲड देऊनही त्यांचा काही फायदा होणार नाही, त्याच्यामुळे युट्यूब त्याच्यावर खूप कमी, म्हणजे मॉनिटायझेशन झालेलं आहे पण तुम्हाला ॲड मिळत नाही. मग अशा चॅनलला खूप कमी इन्कम होते आणि मग त्यांना असं वाटतं की युट्यूब आपल्याला ॲड देत नाही. युट्यूबनी खूप व्यवस्थित प्रकारे समजून सांगितलेलं आहे पण क्लॅरिटी दिलेली नाहीये. ही क्लॅरिटी शोधणं, त्याच्यावर काम करणं ते माझं काम आहे आणि मी ते करून तुमच्या समोर घेऊन येणार. तुमचं काम आहे की हे घ्यायचं आणि तुमच्या व्हिडिओमध्ये इम्प्लिमेंट करायचं. चला पुढे बघूयात. नंतरचं एक मोठं कारण आहे ते म्हणजे तुमचा वॉच टाइम. आता वॉच टाइम हा मॉनिटायझेशनच्या अगोदर पण महत्वाचा आहे, मॉनिटायझेशनच्या नंतरही महत्वाचा आहे. मॉनिटायझेशनच्या अगोदर आपल्याला तो कंपल्सरी दिलेला आहे युट्यूबनी, नंतर काही असं कंपल्सरी नाहीये, पण वॉच टाइम जर चांगला मिळाला तुम्हाला एखाद्या व्हिडिओला तर त्या व्हिडिओला ऍडची क्वालिटी पण तशीच मिळते, कारण तो व्हिडिओ पूर्ण बघितला गेलेला असतो, लोक इंटरेस्ट दाखवत असतात, व्ह्युअर्स बघत असतात आणि मग युट्यूबला वाटतं की हा व्हिडिओ पूर्ण बघितला जातोय आणि मग ते खूप छान प्रकारचे ऍड तुमच्या त्या कंटेंटला देतं. तर ऍड मेन तुमच्या चॅनलला मिळत नसते, तुमचा चॅनल monetize होऊन येतो, पण ऍड तुमच्या व्हिडिओला मिळत असते. त्यामुळे नेहमी तुमच्या व्हिडिओचा विचार करा की जास्त वॉच टाइम, जास्त ऍड्स आणि जास्त इन्कम. तर याच काही गोष्टी होत्या. आणि शेवटी तर तुम्ही ऐकलेलंच आहे की ओल्ड is gold, म्हणजे तुमचं चॅनल जसं जसं जुना होत जातो ना तस तसा युट्यूब तुमच्यावर ट्रस्ट ठेवत जातं आणि नंतर मग हळूहळू थोड्याफार दिवसांनी तुम्हाला ना तुमच्या त्या कष्टाचं, तुमच्या त्या व्हिडिओचा जास्त फळ मिळायला सुरुवात होते आणि मग युट्यूब तुम्हाला हळूहळू थोडे जास्त पैसे द्यायला सुरुवात करतं. तर तुम्ही डिमोटिवेट होऊन जाऊ नका. तुम्ही तुमचं channel monetize झालेलं आहे तर सेलिब्रेट करा आणि जरी earning तुमची कमी होत आहे ना तर असं समजा की तुम्ही आता हा एक एक व्हिडिओ आहे ना तो इन्व्हेस्ट करताय आणि थोडंफार इंटरेस्ट त्याचा तुम्हाला डे बाय डे युट्यूब देत आहे, पण तुमची ऍक्च्युअल earning तर पुढे जाऊन होणारी आहे. तर मी एक आर्टिकल काल वाचलेलं की 4 इयर्स डेली व्हिडिओ, त्याने 4 इयर्स डेली व्हिडिओ पोस्ट केला युट्यूबवर. मला युट्यूबकडूनच आलेलं ते आर्टिकल आणि 4 वर्षानंतर त्याला त्याच्या चॅनलवर बिलियन्स व्ह्यूज यायला सुरुवात झाली. म्हणजे कशा प्रकारे सांगते मी तुम्हाला, लॉकडाऊनमध्ये त्याने चॅलेंज घेतलं होतं. तर मी इथे ना मी ते आर्टिकल तुम्हाला एक एक्झाम्पलसाठी लावून देते. लॉकडाऊनमध्ये त्याने चॅलेंज घेतलेलं की मी डेली एक व्हिडिओ पोस्ट करण्याचं चॅलेंज घेईल, पण त्याला माहिती होतं की हा लॉकडाऊन किती दिवसांपर्यंत चालेल, म्हणून त्याने 4 महिने चालेल, 5 महिने चालेल, 1 वर्ष चालेल. मग त्याने असं करत करत 2 वर्ष कंटिन्यू व्हिडिओज पोस्ट केले आणि नंतर मग त्याने ठरवलं की ठीक आहे, आपण हे केलंच आहे ना तर इथून पुढेही करून बघूयात काय होतं. तर त्याने सांगितलं की 4 वर्षात तो बिलियन्स ऑफ व्ह्यूज त्याच्या चॅनलवर यायला लागल्या आणि त्याने खूप ग्रोथ केला. तर हे फक्त एक्झाम्पल आहे, तर तुम्ही समजू शकता की मला काय सांगायचं आहे. तर कन्सिस्टन्सी ठेवा आणि channel monetize झालेला आहे तर व्हिडिओकडे आता लक्ष द्या, व्हिडिओ क्वालिटी व्हिडिओ बनवा. भले तुम्ही आता एका दिवसानंतर एक व्हिडिओ टाका, एक दिवसाचा ब्रेक घ्या, स्क्रिप्ट लिहा आणि त्याच्यामध्ये काय काय ब्रेक द्यायचे तुम्हाला, मध्ये मध्ये काय काय पॉइंट्स टाकायचे ते पण. आणि तुम्हाला नसेल समजत तर मला प्लीज विचारत जा. मी ना मला खूप इंटरेस्ट येतो जेव्हा असे प्रश्न येतात ना त्यावेळेस मला खूप शिकायला मिळतं आणि म्हणूनच मी सांगत असते की मी माझं तुमचाच ग्रोथ नाही तर तुमच्याबरोबर माझाही ग्रोथ होत आहे. तर म्हणूनच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.